नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर बावीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चौतीसशे रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सत्तावीसशे ऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटल, जात होती पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक दोनशे पासष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी पाच हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे काबुली, आवक चार क्विंटल, कमीत कमी नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, या ठिकाणी आज आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक तीन क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक पाचशे वीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे बासष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.